Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मागील 10 महिन्यात वाशिम जिल्ह्यात 16,106 प्रसूती झाले. यामध्ये शासकीय आरोग्य संस्थेतील 8,162 प्रसूतीचा समावेश आहे. याशिवाय जिल्ह्यातील खाजगी रुग्णालयात 5,187 तर जिल्ह्याबाहेर 2,757 प्रसूती झाल्याची नोंद आरोग्य विभागात आहे. यापुढेही नागरिकांनी खाजगी दवाखान्यांमध्ये प्रसूतीचा खर्च वाढवण्यापेक्षा सरकारी दवाखान्यांमध्ये मोफत डिलिव्हरी करून घ्यावी असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी केलं आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत रिसोड तालुक्यातील खडकी सदार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेने वाशिम जिल्ह्यात पहिला क्रमांक पटकावला असून गावकऱ्यांकडून शाळा समिती आणि शिक्षकांचं अभिनंदन केलं जात आहे. यामध्ये शाळेचा रम्य परिसर, भव्य क्रीडांगण, सुंदर शालेय बाग, पोषण आहारासाठी भाजीपाला, परसबाग, टाकाऊ पदार्थ आणि पालापाचोळा यांचे व्यवस्थापन, सुटसुटीत शालेय अभिलेख, वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग यामुळे ही शाळा जिल्ह्यात पहिली झाली. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील चोरद जनुना या गट ग्रामपंचायतमध्ये सध्या जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजनेचं काम सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्यानं शासनाने कोट्यवधी रुपये वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे काम त्वरित थांबवून याची चौकशी करावी अशी मागणी गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तक्रारद्वारे केली आहे. वाशिम जिल्ह्यातील 5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर वृद्ध साहित्यिक कलावंतांना मानधनाच्या प्रस्ताव मंजुरीसाठी वाशिमच्या सामाजिक न्याय भवन परिसरातील काल समाज कल्याण विभागात बोलवण्यात आले होते. यावेळी वृद्ध कलावंत साहित्यिकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र या दरम्यान सावळा गोंधळ निर्माण झाला. बोलवण्यात आलेल्या वृद्धांच्या कार्यालयातून कुणाची फाईल गहाळ झाली होती तर कुणाला वारंवार तारखा देण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वृद्ध कलावंतांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागला आहे. अकोला शहराचे आराध्य दैवत म्हणून नावलौकिक असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्सव आयोजित करण्यात आला. रात्रीपासूनच भाविकांची गर्दी उसळली. अकोला शहरातील मारणा नदी काठी असलेल्या या मंदिराचा इतिहास फार मोठा आणि महत्त्वाचा आहे. दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री निमित्त राजराजेश्वर मंदिरावर आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आहे व प्रशासनाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. एक दिवस आधी लग्न होणार होतं, लग्न होणार, नवी आयुष्याची सुरुवात होणार म्हणून तो स्वप्न रंगवत होता. पण नियतीला ते कदाचित मान्य नव्हतं. लग्नाच्या बोहल्यावर चढण्यापूर्वीच नवरदेवाला चाकूने भोसकल्याने गुरुवारच्या मध्यरात्री दक्षिण दिल्ली हादरली. पोलिसांच्या माहितीनुसार तरुणाच्या चेहऱ्यावर आणि छातीवर तब्बल 15 वार करण्यात आले. हत्येच्या घटना घडल्यानंतर मृताचे वडील फरार आहेत. पोलीस त्याच्या शोधात व्यस्त आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीची घोषणा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. तत्पूर्वी केंद्रातील मोदी सरकारकडून विविध विकास कामांचे भूमिपूजन केले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या आठवड्याभरात हजारो कोटींच्या प्रकल्पाचे आणि योजनांचा शुभारंभ देशातील विविध राज्यात केला आहे. त्यातच महिला दिनाच्या निमित्ताने मोदी सरकारने सामान्यांना दिलासा दिला आहे. घरगुती LP सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून याची घोषणा केली आहे. त्यानुसार घरगुती सिलेंडरच्या दरात 100 रुपयाची कपात करण्यात आली आहे. त्यावरून आता विरोधकांचा प्रतिक्रिया येत आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी या निर्णयाचं स्वागत करत सरकारवर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या कामावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये शिवसेना किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी महायुतीमध्ये सहभागी झाली आहे. आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत दक्षता घेणे आवश्यक आहे. सगळ्या जागांवर दावा करणाऱ्या महाराष्ट्रातील भाजप नेत्यांचे पंतप्रधान मोदी यांनी कान उपटायला हवे, असा इशारा शिवसेना नेते रामदास कदम यांनी दिले आहे. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून आरक्षणासाठी एल्गार पुकारल्यानंतर शिंदे फडणवीस सरकारने स्वतंत्र कायदा करून मराठ्यांसाठी 10% आरक्षणाची तरतूद केली आहे. मात्र आता हे सुद्धा मराठा आरक्षण न्यायालयाच्या कचाट्यात सापडलं आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मराठा आरक्षण विरोधात न्यायालयात धाव घेतलेल्या गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला स्पष्ट निर्देश दिले आहेत. नितीन गडकरी जी भाजप सोडून महाविकास आघाडीत या, तुम्हाला खासदार करतो अशी खुली ऑफर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री तथा भाजप नेते नितीन गडकरी यांना दिली आहे. भाजपकडून लोकसभा उमेदवारीची पहिली यादी जाहीर करण्यात आली असून ज्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव नसल्याने चर्चेला उधाण आलं आहे. यावरूनच उद्धव ठाकरे यांनी गडकरी यांना भाजप सोडून महाविकास आघाडीत सहभागी होण्याची ऑफर दिली आहे. सोबतच महाविकास आघाडीमधून खासदार करण्याचे आश्वासन देखील ठाकरेंनी यावेळी दिले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.